साहेब आज शेतकरी कर्जमाफी त्याचबरोबर गायरान जमीन त्याचबरोबर सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भात अधिग्रहण आणि पाण्याच्या दोन दावा पाण्याच्या संदर्भातून महाविकास आघाडीच्यावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे या मोर्चाचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे आणि प्रांतांच्याकडून निवेदन देऊन सरकारनं मागणी केलेली आहे की आपणच सत्तेवर यायच्या अगोदर जसं लाडक्या बहिणींना आपण आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या सुद्धा आश्वासन दिलं होतं आता सरकारचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी फिरत आहेत आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं आश्वासन पण सध्या मला देता येणार नाही पैसे मागच्या अख्खेपुढे भरून टाका भविष्यकाळामध्ये त्याचा विचार करू मतासाठी अशा पद्धतीनं आश्वासन देऊन सत्ता घेतल्यानंतर त्या असल्या बळीराजाला विसरणं कितपत योग्य आहे खरं म्हटलं तर मागच्या बजेटमध्ये औद्योगिक क्षेत्रातलं उत्पन्न घटलेलं आहे बळीराजाच्यामुळे महाराष्ट्राच्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली ही सत्यता आपल्याला दिसून आलेली आहे अशा वेळेला ज्यांनी राज्याची तिजोरी भरली त्या बळीराजाला मदत करणं अपेक्षित आहे परंतु वेगवेगळ्या प्रकारचे कायदे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय लादण्याचा प्रयत्न होतो आहे दुर्दैवाचा आहे त्याला आम्ही निश्चितपणाने विरोध करतो आहे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे सरकारने बोध घेऊन बळीराजाला त्या ठिकाणी न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आहे दोन डाव्या कालव्यात पाणी कोरेगाव वाई खटाव या सा सातारा या परिसरामध्ये दिलं जातं आता ते आवतर देत असताना पूर्वीच्या निकषाप्रमाणे त्याच्यावर इथल्या लोकांवर शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये अशा प्रकारची मागणी आम्ही या निवेदनावर केलेली आहे याबरोबर कोरेगाव महानगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आलेली आहे त्यामध्ये लोकांचं म्हणणं आहे की फक्त प्रकल्प दाखवायचे आणि पैसे काढायचे एका सौर ऊर्जेचा प्रकल्प केलेला आहे दोन कोटीच्यावरती खर्च केला आहे पण तो दोन वर्षापासून तो प्रकल्प कार्यान्वितच झाला नाही मी मगाशी बघितलं की महाराष्ट्रामध्ये सौर उर्जा प्रकल्पाचं एक अभियान पाहायला मिळालं जनतेला वीज मिळत नाही पण त्या सौरऊर्जा प्रकल्पावर त्या ठिकाणी जी काही कडधान्य सुकायला टाकलेली आहेत ती मात्र लगेच त्या ठिकाणी सुकली जात आहेत त्याचबरोबर यामध्ये जी घनकचरता प्रकल्प आहे मगाशी जिथं नियम असा आहे की घनकतरता प्रकल्प किंवा कुठला प्रकल्प करायचा असेल तर पर्यावरण त्या त्या खात्याच्या ग्रामपंचायत आजूबाजूच्या सगळ्या परवानग्या घ्यायला पाहिजे अशा तशा प्रकारच्या परवानग्या घेतलेल्या दिसत नाही घनकतरत्या प्रकल्पाला दहा कोटी रुपये खर्च झालेला दाखवलेला आहे पण त्या दहा कोटीमध्ये पिण्याची पाण्याची योजना जी कोरेगाव शहराला आहे तिथेच या प्रकल्पातला कचरा टाकला जातो आहे आणि त्याची प्रक्रिया केली जाते आणि मी स्वतः प्रत्यक्ष पाणी केलेली आहे दुर्दैव आहे की कोरेगावला पावसाळ्यामध्ये ते जर पाणी त्या कचऱ्यातलं खाली गेलं तर त्या पाण्याचं दूषित पाणी हे कोरेगावकरांना पाहायला मिळेल प्यायला मिळेल हे दुर्दैव आहे म्हणून आम्ही त्याच्यावरून त्या दावा ठेवले नाही तर माझी अपेक्षा आहे या घणकच प्रकल्पाच्या संदर्भामध्ये जी चुकीचं झाली असेल त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आमच्या सद सदस्यांनी आणि नोकरसेवकांनी केलेलं आहे स्वच्छता अभियानाचा ज्यावेळा यु प्रकल्प राबवला गेलेला आहे त्यामध्ये गणकत्रा फार महत्त्वाचा असतो आता प्रकल्पाला एका ठिकाणी एक गोळेवाडीमध्ये पासष्ट लाख खर्च करून जागा घेतली गेली पण तो त्या ग्रामस्थांचा आणि गावाचा विरोध लक्षात घेता ती जागा मग ज्यासाठी खर्च केला होता ती जागा तशीच पडून राहिलेली आहे आणि परत दुसरी पर्यायी जागा तीन तीन महिन्याची भाड्याने घ्यायची जर नामुष्की कोरेगावच्या नगरपंचायतीत ना येणार असेल इतका भ्रष्ट कारभार जर चालला असेल तर दुर्दैव आहे आणि या प्रकल्पामध्ये इथं असलेल्या शेतकऱ्यांना विरोध केला म्हणून गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे शाळा आहे बाजूला लोकवस्ती आहे नियम असा आहे की शाळा आणि लोकवस्ती आणि काही असेल तर प्रामुख्यात नाही जबरदस्ती तीन तीन महिन्याच्या भाड्यासाठी कायमची लोक योजना न करता तो प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न होतात तेव्हा आहे वळगाव नगर पंचायत आणि या सगळ्या लोकांच्या प्रतिनिधींचा इतका पण आहे ते पाणी जर दूषित मिळालं नाही तर त्याच्यावर आम्ही निश्चितपणाने आंदोलन उभारणार आणि ज्या ज्या गोष्टीच्या बिलं काढली गेलेल्या काम न करता प्रकल्प न करता त्याची चौकशी करावी अशा प्रकारची मागणी मी सभागृहात केली आहे आत्ता प्रत्यक्ष पाणी केल्यानंतर भयानक पहिला प्रकार पाहायला मिळालेला आहे आणि तो प्रकार बघितल्यानंतर पैसा हा ऐवजी वेगळ्या ठिकाणी मोडला गेलाय याची चौकशी करण्यासाठी आम्ही लावून धरणार आहोत आंदोलन करायला लागलं तर आंदोलन सरकारचा पैसा कोणी जर बोगस प्रकारची बिलं काढून करत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवणार

साहेबांना म्हणजे कोर्टात महाराज त्यांना ते म्हणतात वर्त्या